सरकारी नोकरीची तयारी करणारा मुलगा दोन एकर शेतीतून वर्षाला पंधरा ते वीस लाख रुपये नफा कमवतोय. नमस्कार मित्रांनो, आज आपण अमरावती जिल्ह्यातील ऋषिकेश शरदराव जुनघरे आणि गौरव शरदराव जुनघरे यांची यशोगाथा पाहणार आहोत. ऋषिकेश यांना लहानपणापासून शिक्षणामध्ये आवड असल्यामुळे स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू केली, परंतु लॉकडाऊनमुळे स्पर्धा परीक्षा देता आल्या नाही. खाजगी कंपनीमध्ये नोकरी न करता शेती निगडीत काहीतरी करायचा निर्णय घेतला व महाबँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्थेमधून दुग्ध व्यवसाय आणि गांडूळ खत बनवणे याची ट्रेनिंग घेतली व त्यांचे गाव पुनर्वसन बेलज, तालुका चांदूर बाजार येथे पाच लाखाचं भांडवल गुंतवून दहा म्हशी घेतल्या. त्यांच्यासाठी बारा महिने हिरवा चारा मिळावा यासाठी त्यांनी संपूर्ण देशातून तीस वेगवेगळ्या देशी आणि विदेशी जातींचे चारा बियाणे मागवून लागवड केली. म्हशीपासून मिळणाऱ्या शेणाचा देखील काहीतरी उपयोग केला पाहिजे म्हणून त्यांनी गांडूळ खत निर्मिती प्रकल्प सुरू केला. आज ते सर्वज्ञ अॅग्रो इंडस्ट्रीजच्या नावानं तीस प्रकारचे चारा बियाणे, गांडूळ खत, गांडूळ कल्चर, वर्मी वॉश, शेणाच्या गौऱ्या भारतभर विकतात. ऋषिकेश आणि गौरव यांचा व्यवसाय तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका.